हा सेट बघा तुम्ही, किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. वाव, पूर्ण सेट मधली तुम्ही फुलं बघू शकतात, किती ओरिजिनल वाटतात. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन जोरदार सुरू झालेला आहे आणि मी बरेच व्हिडिओ तुम्हाला दादरमधले दाखवत आहे आणि आज ना मला एक खूप सुंदर विषय सुचला आहे आणि तो दिसला सुद्धा आहे आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ खास बनवते आहे, कारण की इकडची ना हळदीसाठीची ज्वेलरी मला खूप आवडलेली आहे. जर तुम्हाला हळदीसाठी लागणारी युनिक स्टायलिश ज्वेलरी हवी असेल, सिम्पल ज्वेलरी हवी असेल तर ते सगळं कलेक्शन तुम्हाला एकाच दुकानात मिळतं. सो मी तुम्हाला आज हे सगळं कलेक्शन दाखवते, पण जर तुम्हाला या शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात की कीर्तिकर मार्केटमध्ये तुम्हाला यायचं आहे. कीर्तिकर मार्केटमध्ये आलात की ओमकार प्युअर व्हेज जे हॉटेल आहे त्या लेनमध्ये सरळ सरळ आलात, थोडं पुढे आलात की करिश्मा साडीज दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडची जी गल्ली आहे त्या गल्लीतून, कीर्तिकर मार्केटची पहिली गल्लीतून तुम्हाला आतमध्ये सरळ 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 आलात, आर्यन आर्ट ज्वेलर्सच्या अगदी समोर ना तुम्हाला shop number 15 Pooja beauty annex हे शॉप दिसेल आणि त्याच शॉपमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि इकडची सुंदर ज्वेलरी बघायची आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांची सगळी ज्वेलरी एक्सप्लोअर करूयात. चला जाऊयात या. तर पूजा ब्युटी एनेक्स या दुकानात सध्या मी आहे आणि माझ्यासोबत घनश्याम आहेत, जे मला इकडची सुंदर अशी flower jewellery दाखवणार आहे, जी तुम्हाला हळदीसाठी वगैरे किंवा जर तुम्हाला डोहाळे जेवणासाठी हवी असेल किंवा अदरवाईज सुद्धा तुम्हाला तुमच्या मैत्रिणीच्या लग्नात, बहिणीच्या लग्नात फुलांची ज्वेलरी हवी असेल हळदीसाठी तर ती सगळी तुम्हाला इकडे बघायला मिळते. तर मला सांगा, स्टार्टिंग प्राइस रेंज तुमच्याकडे काय आहे, सुरुवात काय होते तुमच्याकडे आणि काय काय वेगवेगळ्या प्रकारची तुमच्याकडे ज्वेलरी आहे मला सांगा.
250 से स्टार्टिंग रहेगा मैडम, 250.
250.
हाँ,
250ला काय?
बेबी शॉवर jewellery, haldi jewellery.
Haldi jewellery.
हाँ,
आणि जर मला नुसते एक एक पीस हवे असेल, जसं की मांग टिक्का हवं असेल, तसं मिळतं एक एक पीस.
ते पण भेटेल. हो,
तर आपण 250 वाली स्टार्टिंग वाली बघूया.
अरे बता,
तर आता अशी जर तुम्हाला ज्वेलरी हवी असेल ना तर तुम्हाला ही 250 मध्ये मिळते. कलर ऑप्शन्स असतात यामध्ये आणि हा पूर्ण सेट आहे 250 ला.
10-15 कलर आएगा उसमें. पूर्ण सेट.
हे बघा, तुम्हाला 250 ला हा पूर्ण सेट मिळणार आहे. हे काय आहे?
कमरपट्टा आहे.
हा कंबरपट्टा आहे, हा बाजूबंद आहे, हा पण बाजूबंद आहे.
हो हो हो, दोन गळ्यातलं आहे,
हा एक तुम्हाला गळ्याभोवतीचा हार आहे आणि एक तुम्हाला लॉंग आहे आणि एक तुम्हाला बिंदी आहे कानातले.
बिंदी आहे, कानातले.
सो कंबरपट्टा आहे. हे सगळं तुम्हाला असं तुम्हाला मागे बांधायला सुद्धा आहे. हे तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे फक्त. आणि यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा भरपूर मिळतात. हे बघा, असे कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळतात. हे बघा, जर तुम्हाला मल्टी कलर मध्ये हवं असेल तर तुम्हाला मल्टी कलर मध्ये सुद्धा हे मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे ब्रेसलेट देण्यात आलंय, म्हणजे हातकडा देण्यात आलेत, ते आपण किती वेगळे आहेत आपण बघू शकतो. हे बघा, हे हातकडे आहेत.
छोटा हार, मोठा हार, बिंदी, कानातले आणि बाजूबंद, कंबरपट्टा असा पूर्ण सेट तुम्हाला मिळतो.
ये वाला 350, 300.
हे पण 250, 300. ह्यामध्ये वाव, ह्यामध्ये तुम्हाला मोत्यांचा थोडंसं फिनिशिंग वेगळं देण्यात आलं आहे आणि पूर्ण सेटमध्ये फिनिशिंग थोडं वेगळं आहे.
हाँ,
बिंदी मिळणार आहे, गळाभोवतीचा हार मिळणार आहे, मोठा हार मिळणार आहे आणि हे का अंगठी आहे, बाजूबंद आहेत आणि कंबरपट्टा आहे.
अंगठी अंगठी, बाजूबंद, कमर पट्टा.
येस, असेच सेम तुम्हाला जर मोती बघा ना घ्यायचं किती सुंदर आहे. असं जर तुम्हाला कलर ऑप्शन वेगळे हवे असतील तर कलर कॉम्बिनेशन सुद्धा वेगळं वेगळं मिळतं. आणि हे किती सुंदर मोती आहेत आपण बघू शकतो. वाव, खूप सुंदर आहे.
ये वाला देखो यार,
सो ही कितीला आहे?
ये पड़ेगा 500 में पूर्ण सेट.
500 रुपयाला पूर्ण सेट. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. हे बघा, ही अशी ज्वेलरी जर तुम्हाला हवी असेल ना तर ती सुद्धा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. हे मला
बिंदी आहे, कानातले, हातातले.
ही बिंदी आहे का?
हो,
सो ही बिंदी आहे आणि अशी तुम्हाला बिंदी सुद्धा मिळणार आहे. खूप सुंदर आहे. आणि हे कानातले सुद्धा खूप छान आहेत. तुम्हाला असे कानातले हवे असतील तर कानातले सुद्धा आहेत. आणि हा कंबरपट्टा आहे का?
नाही, हातातले अंगठी वाले कडे.
अच्छा, याच्यामध्ये तुम्हाला अंगठीचा कडा सुद्धा मिळणार आहे. सॉरी, ह्यामध्ये तुम्हाला असा अंगठीचा कडा सुद्धा मिळणार आहे. बघा, असं तुम्हाला मिळणार आहे. छान. तर खूप सुंदर सुंदर फ्लावरची ज्वेलरी त्यांच्याकडे. हा 500 रुपयाला अख्खा सेट आहे.
निघा मी अभी मी
आणि ओरिजिनल मोगऱ्याचा फील जाणून घ्यायचा असेल जर तुम्हाला ज्वेलरीमधून ओरिजिनल मोगऱ्याचा असा फील आणायचा असेल तर तुम्हाला अशी सुद्धा ज्वेलरी मिळणार आहे. हे बघा. तर आता ना मी ही खूप सुंदर अशी ज्वेलरी घातलेली आहे फुलांची. ओरिजिनल फुलं नाही आहेत पण दिसतात तर मोगऱ्याच्या फुलांसारखीच आहेत. मला खूप आवडलेली आहे ही ज्वेलरी. आणि तुमच्या भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या ना की आम्हाला ओरिजिनल फुलासारखी वाटणारी ज्वेलरी हळदीसाठी कुठे मिळेल हे आम्हाला सांग. तर आज ही ज्वेलरी सगळी मी तुम्हाला सांगितलेली आहे कुठे मिळते. तर मला सांगा ह्या सगळ्याची प्राइस पडणार 1500ला पूर्ण सेट मिळणार आहे मला.
1500 रुपये पडणार.
सो हा पूर्ण सेट तुम्हाला 1500 रुपयाला मिळणार आहे आणि मला खरंच खूप आवडलेला आहे सेट हा आणि खूप ओरिजिनल असं वाटतंय. 1500 रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. तर मंडळी, जर तुम्ही आता हा सेट बघत असाल ना माझ्या गळ्यात, तुम्हाला खूप आवडलेला आहे. आणि ह्या पूर्ण सेटमधली तुम्ही फुलं बघू शकतात किती ओरिजिनल वाटतात. आणि ह्याच्या बांगड्या मला खूप आवडलेल्या आहेत. हे बघा. सो तुम्हाला अशा बांगड्या मिळणार आहेत आणि खूप सुंदर असा हा सेट आहे. मला सांगा याची काय पूर्ण प्राइस असेल?
3500 वाले तुम्हाला 2000ला पडणार.
2000ला पूर्ण सेट मिळणार आहे आणि डिस्काउंट करून.
2000 डिस्काउंट करून.
आणि ह्याचमध्ये तुम्हाला हे सगळं कानातले, हा पूर्ण गळ्यातला सेट, बांगड्या, बाजूबंद, हे सगळं. याचबरोबर तुम्हाला हे कानातल्यांच्या मागच्या वेली, सगळं सगळं तुम्हाला हे 2000 पर्यंत पडणार आहे. आणि हा स्वस्त मस्त रेंजमध्ये असलेला खूप छान सेट आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन मिळतात. या सेम पॅटर्नमध्ये कलर खूप मिळणार, पर्पल, पिंक, येल्लो, व्हाईट आणि कोणते कलर आहेत, ग्रीन, सगळे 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 कलर मिळणार.
हां, कलर कलर भेटेल. ग्रीन वगैरे सर्व कलर भेटेल.
असं तुम्हाला वेगवेगळे कलर्स हवे असतील ना तर तुम्हाला फक्त सांगायचं आहे इकडे मला हा कलर हवा आहे, तर तुम्हाला तशीच्या तशी ज्वेलरी मिळते. सो मला खूप आवडले. पण नेक्स्ट ज्वेलरी सुद्धा बघूया. अजून तुम्हाला फुलांची वेगवेगळी ज्वेलरी हवी असेल तर अजून भरपूर पॅटर्न आहेत, ते आपण आता बघूया. सो मला सांगा हा पॅटर्न काय आहे? हा थोडासा वेगळा पॅटर्न दिसतोय, खूप सुंदर असा कलर आहे. हा बघा किती छान पॅटर्न आपण बघू शकतो. हे हातकडे आहेत का? सो तुम्हाला हे असे हातकडे मिळणार आहेत. हे बघा, हे तुम्हाला लॉंग हार सुद्धा मिळणार आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. कानातले किती सुंदर आहेत आपण बघू शकतो. कितीला आहे पूर्ण हा सेट?
हा वाला 1500ला पडतो.
1500ला. आणि हे काय आहे गळ्यात?
हे कमरपट्टा आहे.
कंबरपट्टा आहे का?
हो.
सो 1500ला तुम्हाला हा खूप सुंदर असा पूर्ण सेट मिळणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. रोज आणि मोगरा असं कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि तुम्हाला हे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे 1500ला. त्याचबरोबर जर तुम्हाला अजून कलर्स, हे सेम आहे का?
त्याच्यामध्ये एक सर्व कलर भेटणार आहे. हा, सेम आहे.
नाही, हा थोडा वेगळा पॅटर्न आहे. सो हातकडा त्याचे वेगळे आहेत. आणि हा कितीला आहे?
रेंज सेमच आहे, 1500वाले.
1500च आहे का? हे बघा, याचं कानातले वगैरे पण किती सुंदर आहेत.
हो. त्यामध्ये सेपरेट अंगठी आहे.
सेपरेट अंगठी आहे. वा,
हा कमरपट्टा आहे.
कंबरपट्टा सुद्धा आहे. सो लॉंग हार सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर असं तुम्हाला जर काही कलर कॉम्बिनेशन आणि जर छान अशी ज्वेलरी तुम्ही शोधत असाल तर हे सगळी सुंदर ज्वेलरी आहे. याचबरोबर ना मला हा जर तुम्हाला हळदीसाठी, प्रॉपर हळदीसाठी असा पिवळ्या रंगाचा काही हवं असेल तर हा पण एक खूप सुंदर सेट आहे. हा बघा, सो तुम्हाला लॉंग हार सुद्धा आहे आणि
हातातले कडे आहे अंगठीवाले.
हातातले कडे आहेत अंगठीवाले. हे बघा, अंगठीवाले कडे आहेत हातातले. खूपच खूपच सुंदर आहे. किती सुंदर आहे. म्हणजे तुम्ही जर पूर्ण लुक केलेला असेल, मुळात ना प्लेन पांढऱ्या कलरचं जर तुम्ही काही कुर्ता पायजमा घातला असेल किंवा म्हणजे तुम्ही साडी नेसली असेल व्हाईट कलरची, त्याचबरोबर येलो कलरची साडी नेसली असेल हळदीसाठी, तर त्याच्यावर ही ज्वेलरी खूप सूट होईल. काहीतरी वेगळा पॅटर्न आहे हा. याची काय प्राइस आहे पूर्ण?
हा वाला 1000ला पडणार.
1000ला. ह्याचे मोती बघा किती सुंदर आहेत, एकदम फिनिशिंग खूप सुंदर आहे. आणि 1000 रुपयाला ना पूर्ण पूर्ण सेट, बाजूबंद, कंबरपट्टा सेम तुम्हाला हे सगळं मिळणार. कंबरपट्टा खूप सुंदर आहे याचा, पूर्ण मण्यामध्ये दिलेला आहे आणि बारीक आहे, त्याच्यामुळे तो खूप सुंदर वाटतोय.
सो असं तुम्हाला कंबरपट्टा सुद्धा आहे.
हे
हातकड्या पण खूप सुंदर आहेत, गुलाबाची फुलं छोटी छोटी आणि पिंक व्हाईटचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतंय. आता तुम्हाला थोडंसं अजून फेंट कलरमध्ये जायचं असेल तर तुम्हाला हा खूप सुंदर आहे सेट. हा कितीला आहे?
हा वाला 2000ला पडेल.
हा पण 2000. पण ह्याचं फिनिशिंग खूप खरंच खूप सुंदर आहे. ह्याचे मोती खूप सुंदर आहेत आणि ह्याचं काम बघितलं ना तर मला खूप आवडलेलं आहे. मुळात हा कलरच खूप सुंदर वाटतो. वाव.
हा गळ्यातला आहे मोठा.
हा, सो तुम्हाला असं मोठं गळ्यातलं मिळणार. हा छोटा हार आहे. हातकडा किती सुंदर आहेत आपण बघू शकतो. याचे हातकडा पण खूप सुंदर आहेत. हे बघा. सो तुम्हाला हे हातकडे आहेत, अंगठी अटॅच आहे याला आणि हे हातकडे आहेत आणि ह्याला अंगठी अशी अटॅच आहे. खूप सुंदर आहे, मला खूप आवडले. कानातले पण खूप सुंदर आहे त्याचे, गोड कानातले आहेत एकदम.
झुमकेमध्ये.
हो, आणि हे तुम्हाला जर तुम्हाला अशी बिंदी पण सुंदर आहे. हे झुमके आहेत खूप सुंदर, त्याला गोल्डन असं खालून झुमका दिलेला आहे आणि हे तुम्हाला असे झुमके आणि बिंदी सुद्धा खूप सुंदर वाटते. पूर्ण सेट मला खूप आवडलेला आहे आणि 2000च्या आसपास तुम्हाला मिळतं. याचबरोबर जर तुम्ही डोहाळे जेवणासाठी काही शोधत असाल, प्रॉपर्टीज जे प्रॉप्स शोधत असाल डोहाळे जेवणासाठी, तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. हे बघा. सो असं काही धनुष्यबाण किंवा आणि रेडी ना परडी पण रेडीमध्ये, जसं की आपण बाहेर घेतो त्या फुलांच्या असतात आणि त्या 2-4 दिवसात खराब होऊन जातात.
परडी. परडी परडी. हा, रेडीमध्ये.
म्हणजे जर तुम्हाला असं फेक फुलं जर हवी असतील आणि जर त्यामध्ये तुम्हाला धनुष्यबाणही तसा हवा असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे. सो ते
250ला परडी पडते, 350ला धनुष्यबाण पडते.
दोन्ही कितीला मिळणार? 500ला मिळणार?
350वर 250.
मग तो थोडं कमी नाही करणार का? 500 पर्यंत नाही?
ते तुम्हाला होलसेलच सांगितलं मला तुम्ही.
अच्छा, होलसेलमध्ये ते कमी नाही करत, ते फिक्स रेट आहे. सो पण जर तुम्हाला चांगली बार्गेनिंग करता येत असेल, एकदम चांगलीवाली, तर तुम्हाला मिळू शकतं कदाचित. हा सेट बघा तुम्ही, किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. वाव, सो खूप आवडला. आणि हा त्यांचा फ्रंट, याच्यामध्ये 10 कलर येणार.
त्याच्यामध्ये 10 कलर येणार त्याच्यामध्ये.
कितीला आहे हा पूर्ण सेट?
हा 1000ला पडणार.
1000ला. आणि हा ना बाहेर लावला होता तिथे डिस्प्लेला आणि तोच हाच सेट बघून मला खूप आवडला आणि म्हटलं की ही सगळी ज्वेलरी तुम्हाला दाखवायला पाहिजे. सो मला हा प्रचंड आवडलेला आहे ज्वेलरीचा सेट. सो ह्याची प्राइस आहे 1000 रुपीज. तुम्हाला सुद्धा हे सगळं कलेक्शन हवं असेल तर तुम्ही सुद्धा या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.